काही लोक भूत आहेत असं मानतात, तर काही लोकांचा भूत असण्यावर विश्वास नाही. पण तरी सोशल मीडियावर असे काही व्हिडिओ व्हायरल होत असतात की ज्यावर विचार करायला भाग पाडतात. असाच एक धक्कादायक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. एका लग्नाचा हा व्हिडिओ आहे. या लग्नात चक्क एक भूत दिसलेला आहे. हे भूत कॅमेऱ्यात कैद झालं. काय घडलं पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हीच बातमी तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या HPN marathi news या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. लग्नाचे तसे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण लग्नात कधी भूत आल्याचं पाहिलंय का? कधीच पाहिलं नसेल असं हे दृश्य तुम्ही इथं पाहू शकता. भूत चक्क हातात मोबाईल घेऊन नवरीचा व्हिडिओच काढायला लागला होता. तुम्हाला हसू येईल, पण हेच दृश्य कॅमेऱ्यात कैद झालं. आता नेमका हा काय प्रकार आहे पाहूयात. व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळेल की नवरी डान्स करताना दिसतीये. काही लोक आपल्या मोबाईलमध्ये तिचा व्हिडिओ बनवत आहेत. नवरीचा डान्स मोबाईलमध्ये शूट करणाऱ्या अशाच लोकांपैकी एक व्यक्ती अचानक तिथून गायब झाल्याचं दिसतं. त्यामुळे ही व्यक्ती भूत आहे असा दावा केला जातोय. या व्हिडिओवर बऱ्याच कमेंट्स येत आहेत. काहींना याला भूत म्हटलंय तर काहींनी हा व्हिडिओ बनावट असल्याचं देखील म्हटलंय. ते खरोखरच भूत होतं की नाही याची हमी HPN marathi news देत नाही. या व्हिडिओबाबत केल्या जाणाऱ्या दाव्यांचाही समर्थन करत नाही. पण तुम्हाला काय वाटतं हे मात्र आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.